नमस्कार मित्रांनो, दोन हजार चोवीस वर्षातला पहिला चाँद वाला बोकड. आता बकरी ईद आली दीड महिन्यावरती आणि मार्केटमध्ये परत एकदा चर्चा सुरू होते ती चांदवाल्या बोकडांची. तर हा बोकड आहे परळी तालुक्यातला, अं, टोकवाडी गाव आहे, जवळच वीट भट्ट्या आहेत. परळीपासून दोन किलोमीटर अंतरावर टोकवाडी गाव आहे आणि तिथं जवळच वीट भट्ट्याचे तुम्हाला भरपूर काय इथं भट्ट्या पाहायला भेटतात. त्या ठिकाणी भट्ट्यांचं कॉन्ट्रॅक्ट घेणारे विशाल बनसोडे आणि त्यांचेच बंधू गणेश बनसोडे आपल्यासोबत आहेत. त्यांचा हा चाँद वाला बोकड आहे. बोकडाचं खासियत जर सांगायची म्हटलं तर बोकड आहे गावरान शेळीचा, त्यांच्या घरच्या शेळीला तयार झालेलं पिल्लू आहे. दारामध्ये त्यांच्या मस्त दोन शेळ्या आहेत आणि त्यांच्या शेळीचं पिल्लू आहे. जवळपास अं, दोन वर्षाच्या आसपास बोकड आहे, चार दातावरलं पिल्लू आहे. गावरान उस्मानाबादीचं जे आपलं पिल्लू आहे ते बघा, बट्टा कुठंच नाहीये. बोकडाच्या शरीरावर पाहिल्यावर पायामध्ये एकदम निढळ पिल्लू आहे. दुसरी गोष्ट दाढी पण आलेली आहे आणि सुंदर वजन जरी म्हणलं नाही जरी म्हणलं तरी एक अ, पंचेचाळीस चाळीस पंचेचाळीसच्या आसपास अ, वजन आहे. शिंगामध्ये सुंदर आहे, देखणं आहे, कसल्याही स्वरूपाचा बट्टा नाहीये. मी परत एकदा पत्ता सांगतोय, मुक्काम टोकवाडी, तालुका परळी, जिल्हा बीड. मोबाईल नंबर स्क्रीनवर दिलेला आहे आणि गणेश भाऊ आहेत, विशाल भाऊ आहेत, दोघांनाही संपर्क करा. बघा, चांदवाला बोकड मार्केटमध्ये बकरी ईदच्या वेळेला मागणी असते, हा थोडासा आस्थेचा विषय आहे. तर या समोरासमोर पहा, तुम्हाला जसं डील चांगली वाटेल त्या हिशोबाने घ्या. किंमत तुम्हाला फोनवरती ते सांगतील, मोबाईल नंबर दिलेला आहे, समोरासमोर बघा आणि पिल्लाची करा. माझं काम सरळ साधं सोपं आहे. जे काय आपल्याकडे शेतकऱ्याकडे किंवा कोणाकडे घरी Chand चंद्रकोर असलेली बोकडे जन्माला आलीत ती व्हिडिओच्या माध्यमातून जगाच्या समोर आणायची. बाकी याला योग्य किंमत मिळावी हा उद्देश आहे. धन्यवाद. कसा वाटला बोकड एक ओळ लिहून पाठवा आणि बकरी ईदच्या मार्केटला लागणाऱ्या बोकडांसाठी त्यांना संपर्क करा. धन्यवाद.